नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात दारु महागणार. राज्याचा महसूल वाढवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात. महसूल वाढीसाठी दारूवरील कर वाढण्याची शक्यता आहे. दारू विक्रीचा चाप लावत सरकार महसूल वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. गृहनिर्माण विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्याबाबत शासन निर्णय देखील जारी करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत महसूल वाढीसाठी राज्य सरकार प्रयत्न करणार आहे. यासाठी सरकारकडून 5 सदस्य समितीला अभ्यास करण्याच्या सूचना दिल्यात. ही समिती मद्यनिर्मिती धोरण, अनुज्ञप्ती प्रकार, उत्पादन शुल्क आणि कर संकलन वाढीचा अभ्यास करणार आहे. चांगल्या पद्धती आणि धोरणांचा अभ्यास करण्यास समितीला 2 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. महसूल वाढीसाठी विदेशी मद्याच्या आयात करात वाढ होऊ शकते. अनुज्ञप्तीसाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्कात वाढ होण्याची दाट शक्यता. देशी व विदेशी मद्याच्या उत्पादन शुल्कात वाढ करत महसूल वाढीची शिफारस समितीकडे करू शकते. दरवर्षी नूतनीकरण होणाऱ्या परवाना शुल्कात ही वाढ होऊ शकते. एकूणच मद्याच्या कर व शुल्कात वाढ केल्यामुळं तळीरामांना आर्थिक चटका सहन करावा लागू शकतो.